ICC T20 World Cup 2024 स्पर्धेसाठी आजचा सामना टीम इंडिया विरुद्ध बांगलादेश असा होणार आहे. या सामन्याला रात्री 8 वाजता सुरुवात होणार आहे, तर 7 वाजून 30 मिनिटांनी टॉस होणार आहे. सुपर 8 फेरीतील भारताचा हा दुसरा सामना आहे. या सामन्यात भारताने बांगलादेशचा पराभव केला तर भारतीय संघ हा उपांत्य फेरीत प्रवेश करेल हे निश्चित. यापूर्वी झालेल्या पहिल्या सामन्यात भारताने अफगाणिस्तानवर 47 धावांनी विजय मिळवला होता. हा सामना अँटिग्वा येथील सर व्हिव्हियन रिचर्ड स्टेडियम येथे खेळवला जाणार आहे. मात्र दुसऱ्या बाजूला सुपर 8 मधील पहिल्या सामन्यात बांगलादेशला ऑस्ट्रेलियाने DLS नुसार 28 धावांनी पराभूत केलं. त्यानुसार आता बांगलादेश सुपर 8 मधील आव्हान कायम ठेवायचं असेल तर कोणत्याही परिस्थितीत टीम इंडिया विरुद्ध जिंकावं लागणार आहे. इकडे टीम इंडियाने साखळी फेरीतील 3 सामने जिंकले, तर एक मॅच पावसामुळे रद्द झाली. त्यामुळे टीम इंडियाने सुपर 8 मोहिमेतील पहिल्या सामन्यात अफगाणिस्तानचा धुव्वा उडवत विजय कायम ठेवला आहे. हा सामना हातातून जाऊ नये यासाठी भारतीय संघही मोठ्या तयारीत आहे. त्यानुसार या स्पर्धेत भारतीय संघात काही बदल होण्याची शक्यता आहे. भारत अफगाणिस्तानच्या स्पर्धेत रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी म्हणावी तशी कामगिरी केलेली नाही. त्यामुळे बांगलादेश विरुद्ध सामन्यात विराट कोहलीला पुन्हा तिसऱ्या क्रमांकावर खेळवण्याची शक्यता आहे. तर रवींद्र जडेजा हीच फार चांगलं कर्तब करू न शकल्याने त्याच्या जागी सलामीवीर म्हणून रोहित शर्मासोबत यशस्वी जयस्वाल सलामीला येण्याची शक्यता आहे. या सामन्यात कुलदीप यादवकडून भारतीयांना चांगल्या प्रदर्शनाची अपेक्षा आहे. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पराभवानंतर बांगलादेश या सामन्यात तयारीनिशीच उतरेल. त्यांच्यासाठी हा सामना महत्त्वाचा झालाय. त्यामुळे भारताने बांगलादेशला हलक्यात घेण्याची चूक करू नये. सलामीवीर लिटन दास आणि तंजीद खान यांच्या जोडीकडून बांगलादेशच्या संघाला चांगल्या खेळाची अपेक्षा असणार आहे. असा असेल भारतीय संघ. भारतीय संघाकडून रोहित शर्मा, हार्दिक पंड्या, यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, सूर्यकुमार यादव, ऋषभ पंत, संजू सॅमसन, शिवम दुबे, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, कुलदीप यादव, युजवेंद्र चहल, अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज खेळतील. तर बांगलादेश क्रिकेट संघाकडून नजमुल हुसेन शांतो, तांझीद हसन, लिटॉन दास, शकीब अल हसन, त्वाहिद हृदोय, महमुदुल्ला, महेदी हसन, रिशाद हसन, तस्किन अहमद, तन्झीम हसन साकिब, मुस्तफिजुर रहमान, जाकेर अली, तन्वीर इस्लाम, शरीफुल इस्लाम आणि सौम्या सरकार या खेळाडूंची निवड करण्यात आली आहे.